मायक्रोपेनिस हे दुर्मिळ जन्मजात स्थिती आहे, जी सुमारे 2% पुरुषांना प्रभावित करते, जे अंदाजे 10 लाख पैकी एक मधून दिसून येते. हार्मोनल किंवा विकासात्मक समस्यामुळे लिंग सामान्य आकारात वाढू शकत नाही. त्याची ताठरता लांबी 3 इंचापेक्षा कमी असते. नवी मुंबईतील अशाच एका प्रकरणात मेडिकवर हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट डॉक्टर सनीश शृंगारपुरे तसेच प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर आशिष सांगवीकर यांच्या नेतृत्वाखाली मायक्रोपेनिस हा जन्मजात आजार असलेल्या 26 वर्षीय पुरुषावर लिंगाची लांबी वाढवण्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. रुग्णाची टेस्टोस्टेरॉनची पातळी खूप कमी होती, तसेच लहान अविकसित वृषण आणि उच्च FSH आणि LH पातळी होती, जी हार्मोन असंतुलन आणि वंध्यत्वास कारणीभूत ठरते. त्याला योनिमार्गात प्रवेश करण्यासाठी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवन जगण्यासाठी लिंगाची लांबी सामान्य हवी होती. मेडिकवर येथील डॉक्टरांनी suspensory ligament release, VY advancement plasty आणि सुप्राप्युबिक लिपोसक्शनचे संयोजन केले होते. 2 तासांच्या प्रक्रियेच्या अंती रुग्णाच्या लिंगाची लांबी 6 इंचापर्यंत वाढवण्यात यश मिळाले, जी एक उल्लेखनीय शस्त्रक्रिया होती. अलिबाग येथे राहणारे श्री नितीन कुमार यांना जन्मजात सूक्ष्म शिन्न आणि अविकसित वृषणाची समस्या होती आणि यामुळे त्यांचा आत्मविश्वास खालावला होता. पण प्रेम करण्याची, प्रेम मिळवण्याची आणि कधीतरी वडील होण्याची त्याचे खोलवर रुजलेली इच्छामुळे त्यांनी अखेर वैद्यकीय मदत घेण्याचं ठरवले आणि त्या धाडसने त्यांनी आपली ओळख आणि प्रतिष्ठा परत मिळवण्याच्या दिशेने पाऊल उचलले. त्यांनी नवी मुंबईतील मेडिकवर हॉस्पिटलमधील कुशल डॉक्टरांचा टीमचा सल्ला घेतला, यांनी त्याला जगण्याची नवीन आशा मिळवून दिली. मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अत्याधुनिक उपचार पद्धती व उपकरण उपलब्ध आहेत. या ठिकाणी असलेली तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, निदानाचे प्रगत साधन आणि 24 तास क्रिटिकल केअर सपोर्टच्या माध्यमातून उत्तमोत्तम रुग्णसेवा पुरवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो, अशी प्रतिक्रिया मेडिकवर हॉस्पिटलमधील महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रदेशाचे प्रादेशिक संचालक नीरज लाल यांनी व्यक्त केली.
तर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपण हे मायक्रोपेनिसचं पिनाईल लेंथनिंग सर्जरी, म्हणजे लिंगाची लांबी वाढवणे, तर हे सर्जरी आपण नवी मुंबईमध्ये इथं पहिल्यांदाच आपण मेडिकवर हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर ही जी सर्जरी आहे, ह्याच्यामध्ये भरपूर आव्हाने होते. एक तर पेशंट 26 वर्षाचा होता आणि त्याला कंजेनायटल मायक्रोपेनिस होता. कंजेनायटल मायक्रोपेनिस म्हणजे जन्मतः त्याची लिंगाची लांबी 2.5 इंचापेक्षा कमी होती. तर ती आपल्याला वाढवायची होती, कारण त्याला पुढे लग्न करण्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनसाठी त्याला ॲटलिस्ट एक 5.5-6 इंचाची आपल्याला लांबी देणे गरजेचं होतं. तर हा पेशंट आपल्याकडे आला आणि त्याचं टेस्टोस्टेरॉन लेवल पण कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल आपण वाढवले. त्याच्यानंतर हे ऑपरेशन मी आणि डॉक्टर आशिष सांगवीकर, प्लास्टिक सर्जन, आम्ही दोघांनी मिळून हे केले. ऑपरेशन साधारणतः 2.5-3 तासाचे ऑपरेशन होते आणि ह्याच्यामध्ये मेडिकवरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे. इन्फ्रास्ट्रक्चरचा भरपूर उपयोग झाला. पेशंटचं क्रेडिट फॅसिलिटी होती, ते पण उपयोगी पडली. त्यामुळे खर्चाचा काही प्रॉब्लेम नाही आला.
आणि पेशंटची लांबी आपण यशस्वीरित्याने 6 इंचापर्यंत वाढवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर ही नवी मुंबईमध्ये अशी मायक्रोपेनिसची पहिलीच सर्जरी आपल्या इकडे मेडिकल हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार झालेली आहे. पण not only micropenis, micropenis तर एक 10 लाखातून एकालाच ही कंडिशन होते, हे तर म्हणजे जन्मजात कंडिशन आहे. पण असे पण पेशंट आपल्याकडे आता आपण करणार आहेत की ज्यांना लिंगाची लांबी वाढवायची आहे, लिंगाची डायमीटर वाढवायचं आहे, असे पण पेशंट्स आपण लिंगाची लांबी वाढवायची, पिनाईल लेंथनिंग आपण सर्जरी ह्याच्या पुढे आपण इथं करू शकतो. आणि इनफॅक्ट ह्याच्या पुढे आपण अँड्रोलॉजी सर्व्हिसेस जसं पिनाईल इम्प्लांट, इरेक्टाईल डिस्फंक्शन, लिंग ताठरपणा याचे पण सर्व्हिसेस चालू करणार आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे की ट्रान्सजेंडर सर्जरी, ज्याला म्हणतात मेल टू फिमेल आणि female to male sex change surgery, याचं सेंटर आपण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेडिकवरमध्ये आपण सरांच्या मदतीनं आणि मेडिकवरच्या मदतीनं आपण इथं यशस्वीरित्या चालू करणार आहे. याचा उपयोग सर्वांना व्हावा त्याच्यासाठी आपण हे अवेअरनेस म्हणून आपण माझं समाजाला हेच सांगणं आहे की तुम्हाला काही सेक्शुअल प्रॉब्लेम असतील तर सेक्शुअल प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम आहे की कोणी कोणाला सांगत नाही आणि भरपूरसे लोक घरच्यांशी पण शेअर करत नाहीत, मित्रांशी पण शेअर करत नाहीत आणि त्याच्यामुळे हा आजार पुढे वाढतच जातो. जसं इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन आहे किंवा अनकन्झुमेटेड मॅरेज आहे, असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत समाजात, किंवा लिंग छोटा असणे. आणि हे आजार कुठलाही आजार असू दे, आजकाल मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की ऑपरेशन्स, गोळ्या, इंजेक्शन्स किंवा सर्जरी किंवा नवीन नवीन थेरपी झालेत, तर त्याच्याने आपण प्रत्येक आजार जो आहे तो आपण सोडवू शकतो आणि यशस्वीरित्या त्याला आपण ट्रीट करू शकतो. आणि त्याला ट्रीट करण्यासाठी आपल्याला मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचीच गरज आहे. जसं मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळे आधुनिक सामान आहे आणि सगळे क्रेडिट फॅसिलिटीज आहेत. आणि मेन म्हणजे त्याला ऑपरेशनच्या नंतर जी देखभाल आहे तर ते पण आपल्याकडे सगळं ICU आहे, सगळं फॅसिलिटीज आहेत, ते आपण इथं करू शकतो.
मेडिकलच्या माध्यमातून ऑपरेशन सक्सेसफुल झालेले आहे. साधारण व्यक्तीला असा आजाराचा मुक्तता पाहिजे असेल तर साधारणपणे किती खर्च येतो?
तर नॉर्मली हे ऑपरेशन्स जे आहे, जरी कॉस्मेटिक असलं तरी इन्शुरन्समध्ये कवर आहे. ज्या पेशंट्सकडे इन्शुरन्स असतं किंवा त्यांचं कंपन्यांचा टायअप आहे तर त्यांच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि मेडिकलमध्ये आपल्या इकडं सगळेच कंपन्यांचा टायअप आहे, ONGC आहे, सगळे कॉर्पोरेटचा टायअप आहे. आणि जरी पेशंट अफोर्डिंग नसला तरी आपण त्याला सोशल वर्करच्या माध्यमातून आपण त्याला मदत करू शकतो.
ओके.